शिंदेवाडी गावातील स्मशानभूमीच्या मार्गावर पसरलेल्या घाणीबाबत TV next मराठीवर अंत्ययात्रेच्या मार्गावर घाणीचं साम्राज्य ही बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर ग्रामपंचायतीनं अवघ्या एका तासात मोठी स्वच्छता मोहीम राबवली. जेसीबीच्या साहाय्यानं कचऱ्याचे ढीग हटवण्यात आले आणि परिसर पुन्हा स्वच्छ करण्यात आला. या तात्काळ कारवाईचं नागरिकांनी स्वागत केलं असून माध्यमांनी घेतलेल्या या सामाजिक उपक्रमाचं देखील कौतुक होत आहे. विशेषतः TV next मराठीचं कौतुक या ठिकाणी होत आहे. ग्रामपंचायतीनं स्पष्ट इशारा दिला आहे की पुढं या ठिकाणी कोणीही कचरा टाकताना आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. निपाणी राधानगरी मार्गालगत असलेल्या या स्मशानभूमी रस्त्यावरती व्यापारी आणि वाहनांमुळे कचरा साचत असल्यानं ग्रामपंचायतीकडून सांगण्यात आलंय. ग्रामस्थांचा यात फारसा सहभाग नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. TV next मराठीच्या बातमीमुळं प्रशासनानं वेळीच हालचाल केली आणि ग्रामपंचायतीनं जबाबदारीचं उदाहरण घालवून दिल्याचं या ठिकाणी स्पष्टपणे दिसून येत आहे. TV next मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.